ए दिदू, काय करायला लागली तुझी?
काय?
खरं खरं सांगायचं, काय करायला लागली तू?
मी खुरकुल करायला लागले, खुरकुला लागले.
तर कुंडीतली हो झाड तोडून आणली ती हो का इथं आहे का, आणि इथं तोडत बसली आणि तू फक्त बघत बस. होय, तू फक्त बघत बस, बाकी काय करू नको.
काय? मी
जे तुम्ही करताय तेच मी करतो. तुम्हाला खवळता येत नाही का?
झोपलेलो होतो इथं हातरून इथं अजून आहे का, तर गपचीप येऊन इथं झाड हो का तुळशीतनं काढून कुंड्यातनी आता ठेवशील की लपून तू? आता शूटिंग करायला लावली ना मी, त्यामुळे लपून ठेवणार आणि तू हसणार बघून. चांगलं जमते, दोघीचा मेळ चांगला आहे, आहे का नाही?
कुठे बाळाकडे आहे तर का झाड? एक तर झाड आहे का?
झा लपत इथं क- सगळं अंगा हो आता टाका.
ए दिदू, बस झालं पिलं आता.
ए इकडे ये.
दिदू दिदू,
तर हो का, इकडून झाड तोडायची, इकडं आणून हे करत बसायचं आहे का?
बडीशेपचं झाड आहे.
हम्म बडीशेपचं झाड तुळशीतलं तोडलं बघा हो का. हो काय करत बसले बघितलं का? काय बोलावं तर इकडून अजून कोर्टाचा आदेश आहे, पोरीला कावू नका, पोरीला बोलू नका, पोरीला काय पण करू नका, पोरीला भांडू नका, आहे का नाही?
राहू द्या, खेळते खेळू द्या, नादी लागले कशाचं.
काय बोलले का आता?
<laughs> जठाळे दे दिदू, नीट
कसा आहे मेळ? चांगला आहे का ना दोन्हीचा मेळ? दाखव बरं करून अजून एकदा.
कर, कर अजून एकदा.
हे बघ माझे झाड ते.
हे बघा माझे झाड, झाड बघा तिचे.
हे काय आहे नेमकं, कसे झाड आहे हे? खाऊन बघ, गोड लागते का नाही?
बडीचोप म्हणा, बडीचोप.
बडी चप्पा.
पण बडीशेपचं झाड पण गोड लागते, खायला ठेवलं तर पोरगीच असेल.
<laughs>
कसं लागते ते तो?
लय छान लागते.
लय छान लागते. तर व्हिडिओ कसा ला- वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून आपल्या आपल्या व्हिडिओला बाकीचे व्हिडिओ आहेत ते नक्की शेवटपर्यंत बघा. आहे का व्हिडिओ संपायच्या आधीच बाय बाय चालू आहे. तर बाय बाय मित्रांनो. काय खायला लागली?
बडी चप्पा.
<laughs> बडीशेपचं झाड.